जे जे मिरॅकल्सनी शिकवलं ते सगळे प्रयोग करत असतो मी.
जो आनंद असतो की मुलाला मोठ्या पडद्यावर पाहणं, तो आनंद मला तर मिरॅकल्समुळेच भेटला. माझं ते स्वप्न पूर्ण झालंच आहे. 3 वर्षाचा असल्यापासूनच थिएटर परफॉर्मन्समध्ये आवाज वगैरे त्याचा खूप चांगला असल्याकारणाने मी म्हटलं ठीक आहे, आपण त्याला अभिनय क्षेत्रातच टाकूया, जेणेकरून त्याच्या कणखर आवाजाने आणि तो न घाबरता जे स्टेजवर परफॉर्मन्स करतो, तर म्हटलं त्याच्यासाठी ॲक्टिंग हा क्षेत्रच खूप चांगला असेल. पण खूप ठिकाणी फसवणूक झाली.
अच्छा.
हां, म्हणजे ॲक्टिंग क्षेत्रात इतके इतके पैसे भरा, मग तुम्हाला ॲडशूटमध्ये काम देऊ.
हां.
इंस्टाग्रामच्या थ्रूनी मिरॅकल्स अकॅडमीचा मार्ग सापडला आणि मग तिकडे आल्यानंतर असं समजलं की मुलात कुणाला पैसे द्यायचेच नसतात.
हां.
आपल्याला जे काय आहे ते आपण आपल्या ॲक्टिंगच्या थ्रू पुढे जाऊ शकतो, आपल्यातली जी कला आहे त्याच्या थ्रूनी पुढे जाऊ शकतो. मग मिरॅकल्समध्ये आल्यानंतर सर्व प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाले आणि तो आता जे आहे ते मिरॅकल्समुळेच आहे.